राज्याच्या शालेय अभ्यासक्रम आराखड्यात मनुस्मृती श्लोक समावेशासंदर्भात Bahujanshakti सामाजिक संस्थेने विरोध केला आहे. सर, काय सांगाल? आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले, कसं बघता याकडे?
राज्य सरकारने, प्रशासनाने जो राज्याचा अभ्यासक्रम, जो आराखडा मसुदा तयार केला, तो टोटल 333 पानाचा आराखडा असून त्यामध्ये 96 पान क्रमांकावर जो मनुस्मृती हा जो श्लोक प्रशासनाने, प्रशासनाच्या अधिकाऱ्याने तो त्यामध्ये टाकलेला आहे. भविष्यात येणाऱ्या काळामध्ये वेगळा कुठेतरी विषय प्रायव्हेटेशन होण्याचे त्याच्यामध्ये चान्स आहे. त्याच्याकरता जो एका काळी बाबासाहेबांनी लढा दिला मनुस्मृतीच्या विरोधात, रायगडाच्या पायथ्याशी बाबासाहेबांनी जे मनुस्मृती जाळली, त्याचीच पुनरावृत्ती येणाऱ्या काळात होईल का काय, याची भीती, असा संशय हा समाजामध्ये पेरला गेला, पसरवला गेला. त्या संबंधित आज आम्ही जिल्हाधिकारी thane इथे Bahujanshakti या सामाजिक संस्थेच्या राज्य जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिले मनुस्मृतीच्या बाबतीत, त्याची दखल घेतली अशी अपेक्षा करू. अन्यथा जर प्रशासनाने, राज्य सरकारने याच्यावरती या संबंधित अधिकारी असतील त्याच्यावरती जे काही अधिकारी कारवाई केली नाही आणि त्यानंतर Bahujanshakti रस्त्यावरती उतरून संविधानिक पद्धतीने त्याचा निषेध जरूर करेल.